रामकृष्ण हरी. आज आपण संत तुकाराम महाराजांनी घातलेलं एक कोडं सोडवणार आहोत आणि हे कोडं कशाबद्दल आहे माहिती आहे? आपल्याच शरीराबद्दल. चला त्यांच्या एका अप्रतिम अभंगातून बघूया की आपलं शरीर, आपला हा देह नक्की आहे तरी काय. आपण सगळेच रोज सकाळी आरशात बघतो, नाही का? पण कधी असा विचार मनात आलाय की अरे, हे शरीर म्हणजे नक्की काय? हे आपल्यासाठी आनंदाचा खजिना आहे की दुःखाचं कोठार? चला तर मग तुकोबांनी घातलेल्या याच कोड्यात जरा खोलवर जाऊ आणि उत्तर शोधायचा प्रयत्न करू. बरं, तुकोबा या अभंगाची सुरुवात करतात तीच मुळी शरीरावर कठोर टीका करून. ते शरीराला दुःखाचं आणि अनेक मर्यादांचं भांडार का म्हणतात हेच आपण आधी समजून घेऊया. बघा, तुकोबा सुरुवातच कशी करतात, अगदी थेट, काहीही आडपडदा न ठेवता. ते म्हणतात, शरीर दुःखाचे कोठार, शरीर रोगांचे भांडार, शरीर दुर्गंधीची थार, नाही अपवित्र शरीरा ऐसे. एक. आणि याचा अर्थ काय? तो आपल्या सगळ्यांच्या रोजच्या अनुभवात आहे, नाही का? जन्मापासून मृत्यूपर्यंत बघा, आपलं शरीर कधी ना कधी कोणत्या तरी वेदनेने, कोणत्या तरी आजाराने ग्रासलेलंच असतं. अहो, एक साधी लहानशी जखम झाली तरी किती त्रास होतो आपल्याला. आणि स्वच्छतेचं म्हणाल तर आपण कितीही काळजी घेतली तरी निसर्गता हे शरीर नश्वर आहे, अपवित्र आहे, असं तुकोबा अगदी परखडपणे सांगतात. आणि ते इथेच थांबत नाहीत. ते म्हणतात की हे शरीर फक्त दुःखाचं घर नाहीये, तर ते एक प्रकारचं मायेचं जाळं आहे. ऐका ते काय म्हणतात. शरीर विटाळाचे आळे, मायामोह पाश जाळे, पतन शरीराच्या मुळे, शरीर काळे व्यापिले तीन. जरा विचार करून बघा, आपल्या शरीराच्या गरजा, त्याच्या इच्छा म्हणजे कसं सुंदर दिसायचे, चांगलं चांगलं खायचंय, इंद्रिय सुख हवंय, याच गोष्टी तर आपल्याला मायेच्या जाळ्यात ओढतात. आणि याच इच्छांच्या मागे धावता धावता माणसाचं पतन होतं असं ते म्हणतात. आणि हे सगळं सुरू असताना काळ, तो तर आपलं काम करतच असतो नाही का? तो हळूहळू या देहाचा नाश करतच असतो. आणि मग या नकारात्मक बाजूचा जणू कळसच गाठतात तुकोबा. ते म्हणतात, शरीर अविद्येचा बांधा, शरीर अवगुणांचा रांधा, शरीरीन वसे बहुत बाधा, नाही गुणसुधा एक शरीरी. याचा अर्थ काय की जर आपण या शरीराचा उपयोग फक्त आणि फक्त भोगविलासासाठीच करत राहिलो तर काय होतं? अहंकार, राग, लोभ हे सगळे अवगुण आपोआप त्यात घर करतात. आजारपण आहे, आळस आहे, हे अडथळे तर सततचेच. म्हणजे थोडक्यात काय तर भगवंताच्या भक्तीशिवाय हे शरीर म्हणजे केवळ अवगुणांचा एक गठ्ठा बनून राहतं. पण थांबा, गोष्ट इथे संपत नाही. इथून पुढे तुकोबा एक अशी काही जबरदस्त कलाटणी देतात ना की आपण चकित होऊन जातो. ज्या शरीराची त्यांनी इतकी निंदा नालास्ती केली, त्याच शरीराला ते आता थेट देवाचं मंदिर म्हणणार आहेत. कसा? चला बघूया.
ज्या शरीराला त्यांनी इतकं वाईट म्हटलं, त्याच शरीराबद्दल आता ते काय म्हणतात बघा. अगदी उलट. ते म्हणतात, शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसुले, शरीरे साध्य होय केले, शरीरे साधले परब्रह्म। दोन. है की नाही मोठा विरोधाभास? तुकोबा इथे आपल्याला आठवण करून देतात की अरे, चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरल्यानंतर हा मनुष्याचा देह आपल्याला मिळालाय, तो अत्यंत दुर्लभ आहे. आता तुम्हीच सांगा, नामस्मरण करायचंय, जप तप करायचंय, सेवा करायचीय, वारीला जायचंय, यातलं काहीही शरीराशिवाय शक्य आहे का? मुळीच नाही. म्हणूनच परब्रह्म साधण्यासाठी, मोक्ष मिळवण्यासाठी हे शरीरच एकमेव आणि सर्वोत्तम साधन आहे. आणि मग ते या विचाराला एका अशा उंचीवर घेऊन जातात जिथे शरीर फक्त एक साधन राहत नाही, तर त्याहूनही खूप काही मोठं बनतं. ते म्हणतात, शरीर सकळही शुद्ध, शरीर निधींचाही निध, शरीरे तुटे भवबंध, वसे मध्यभागी देव शरीरा। चार. खरं तर हेच या अभंगाचं शिखर आहे, त्याचा कळस आहे. तुकोबा म्हणतात की जेव्हा आपण साधना करतो ना, तेव्हा हेच अपवित्र वाटणारं शरीर शुद्ध होऊन जातं. ते जगातल्या कोणत्याही खजिन्यापेक्षा, कोणत्याही संपत्तीपेक्षा जास्त मौल्यवान बनतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या देवाला आपण तीर्थक्षेत्रात, देवळात, बाहेर शोधत फिरतो, तो देव तर आपल्या आतच, आपल्या हृदयातच, याच देहात वसलेला आहे. म्हणजे काय, तर हे शरीरच देवाचं मंदिर आहे. तर आता बघा, आपल्यासमोर दोन अगदी टोकाच्या बाजू उभ्या आहेत. एका बाजूला शरीर म्हणजे काय, तर अपवित्र, मायेचं जाळं आणि पतनाचं कारण. आणि दुसऱ्या बाजूला तेच शरीर शुद्ध, देवाचं मंदिर आणि मोक्षाचं साधन. मग यातलं खरं काय म्हणायचं? शरीर चांगलं की वाईट? आणि ह्याच कोड्याचं उत्तर tukaram maharaj आपल्याला अभंगाच्या अगदी शेवटच्या चरणात देतात. ते आपल्याला एक असा सुवर्णमध्य साधायला सांगतात जो खरंच खूप व्यवहारिक आणि आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे. तर मग अंतिम निर्णय काय घ्यायचा? शरीर चांगलं आहे की वाईट? त्याचा सन्मान करायचा की त्याचा तिरस्कार करायचा? आणि मग येतं तुकोबांचं ते अंतिम उत्तर, तो सुवर्णमध्य. ते म्हणतात, शरीरा दुःख नेदावा भोग, न द्यावे सुख न करीन त्याग, नवे वोखटे ना चांग, तुका म्हणे वेग करी हरिभजनी. याचा अर्थ इतका सरळ आणि सोपा आहे. ते म्हणतात की शरीराला उगाचच त्रास देऊ नका, त्याला छळू नका, पण त्याचबरोबर त्याला खूप जास्त सुखभोगातही गुंतवू नका, कारण मुळात ते चांगलंही नाहीये आणि वाईटही नाहीये. खरा मुद्दा आहे वेळेचा. तुकोबा कळकळीने सांगतात की अरे, वेळ निघून चालली आहे, त्यामुळे हरिभजनाला वेग द्या, त्वरा करा.
हे किती सुंदर उदाहरण आहे, नाही का? विचार करा, शरीर म्हणजे एका चाकू किंवा सुरीसारखं आहे. आता त्याच सुरीचा वापर आपण भाजी कापण्यासाठी केला तर ती चांगली, पण जर त्याच सुरीने कोणाला इजा केली तर ती वाईट ठरते. म्हणजे वस्तू तीच आहे, पण तिचा वापर ठरवतो की ती चांगली की वाईट. अगदी तसंच आपल्या शरीराचं आहे. त्याचा उपयोग भक्तीसाठी केला तर ते मोक्षाचं साधन बनतं आणि जर भोगासाठी केला तर तेच शरीर बंधनाचं कारण ठरतं. तर मग ह्यातून आपल्याला काय शिकवण मिळते? अगदी सोपी आहे. एक, शरीराला हठयोगासारखं उगाच छळू नका. दोन, त्याला खूप चैनीची आणि भोगाची सवयही लावू नका. तीन, हे शरीर म्हणजे ध्येय नाही, फक्त एक साधन आहे, हे पक्कं लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चार, वेळ हातातून निसटून जाण्याआधी या साधनाचा उपयोग देवाच्या भक्तीसाठी, हरिभजनासाठी करा. तर मग ह्या सगळ्या चिंतनाचा, ह्या अभंगाचा सार काय आहे? सार अगदी एका वाक्यात सांगायचा तर तो हाच आहे की शरीर हे आपलं अंतिम ध्येय नाही, ते ध्येय गाठण्याचं एक साधन आहे. आणि त्याचं खरं प्रयोजन, त्याचा एकमेव खरा उद्देश फक्त आणि फक्त भगवंताची भक्ती करणे हाच आहे. जर आपल्याला आपल्या संतांचे असेच अमूल्य विचार आणि त्यामागचा सखोल अर्थ जाणून घ्यायला आवडत असेल तर आमच्यासोबत नक्की जोडलेले राहा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.